राज्य निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या नगरपरिषद निवडणुकींच्या कार्यक्रमानुसार खामगाव नगरपरिषदेची निवडणूक दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी होणार आहे. खामगाव नगरपरिषदेअंतर्गत एकूण 73,608 मतदार असून यामध्ये 37,266 पुरुष, 36,338 महिला आणि इतर 4 मतदार आहेत. शहरात एकूण 17 प्रभाग असून त्यापैकी प्रभाग क्रमांक 1 ते 16मधून प्रत्येकी 2 आणि प्रभाग क्रमांक 17मधून 3 अशा प्रकारे एकूण 35 सदस्यांची निवड केली जाणार आहे. या निवडणुकीत नगराध्यक्षपद हे खुल्या प्रवर्गातील महिलांसाठी राखीव आहे. तसेच 35 सदस्यांपैकी 18 जागा महिलांसाठी राखीव ठेवण्यात आल्या आहेत. त्यामुळे या निवडणुकीत महिलांना मोठी संधी उपलब्ध झाली आहे. राज्य निवडणूक आयोगाने प्रसिद्ध केलेल्या कार्यक्रमानुसार नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचा कालावधी 10 ते 17 नोव्हेंबर 2025 दुपारी 3 वाजेपर्यंत रविवार व सुट्टी वगळून ठेवण्यात आला आहे. नामनिर्देशन पत्रांची छाननी 18 नोव्हेंबर रोजी तर माघारीसाठीचा कालावधी 19 ते 25 नोव्हेंबर दुपारी 3 वाजेपर्यंत असेल. उमेदवारांची अंतिम यादी प्रसिद्धी व चिन्ह वाटप 26 नोव्हेंबर रोजी होईल. मतदान 2 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 7:30 वाजता ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत होणार असून मतमोजणी व निकाल 3 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजल्यापासून घोषित केले जातील. खामगाव नगरपरिषद ही ब वर्गातील नगरपरिषद असून उमेदवारांसाठी अनामत रक्कम सामान्य प्रवर्गासाठी 2000 रुपये आणि अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, OBC व महिला उमेदवारांसाठी 1000 रुपये निश्चित करण्यात आली आहे. तसेच खर्च मर्यादा नगराध्यक्षपदासाठी 11,25,000 रुपये तर सदस्यपदासाठी 3,50,000 रुपये अशी निश्चित करण्यात आली आहे. राजकीय पक्ष आणि उमेदवारांनी आयोगाने ठरविलेल्या खर्च मर्यादेचे काटेकोर पालन करावे, असे आवाहन निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी डॉक्टर रामेश्वर पुरी यांनी केले आहे. ही माहिती 6 नोव्हेंबर रोजी नगरपरिषद कार्यालयाच्या सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली. यावेळी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके, उपमुख्याधिकारी आनंद देवकते तसेच विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी आणि पत्रकार बांधव उपस्थित होते.